नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी प्राध्यापक पवार, ST Karmaveer Bhaurao Patil महाविद्यालय पंढरपूर आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमोल मिरगणे सर, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर. तर इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसंदर्भातला शेवटचा जो राऊंड आहे म्हणजे पाचवा राऊंड, त्याविषयी आपणास माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर ही फेरी क्रमांक 5 ओपन टू ऑल अशी फेरी आहे आणि यामध्ये पसंतीक्रम भरणे म्हणजे महाविद्यालयाला पसंतीक्रम देणे 4 व 5 ऑगस्ट, तसेच जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्याच या 2 दिवशी आपल्याला भरता येणार आहे. जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत प्रवेश प्रक्रियेसाठी सुरुवातच केलेली नव्हती, म्हणजे डिप्लोमासाठी थांबलेले होते किंवा जुलै 2025 च्या परीक्षा दिलेली आहे दहावीची आणि त्यामधून पास झालेले विद्यार्थी आहेत, ATKT विद्यार्थी आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मेरिट लिस्ट जाहीर करण्याची जी तारीख आहे म्हणजे मेरिट लिस्ट 6 ऑगस्ट 2025ला जाहीर होणार नाही, परंतु पुढचं जे टाइम टेबल आहे ते 6 ऑगस्ट 2025ला जाहीर होणार आहे. आता या फेरीमध्ये नेमके कशा प्रकारे ऍडमिशन होणार आहेत त्याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर डॉक्टर अमोल मिरगणे सर आणि मला दोघांनाही आमच्या महाविद्यालयामध्ये बऱ्याच वेळा फोन येतात, आमचे उपप्राचार्य काटकर सर यांनाही फोन येतात की पुढची प्रवेश फेरी कशा पद्धतीची आहे. तर या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या प्रश्नांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत.
तर सर, आता आम्हाला तुमच्याशी अशी चर्चा करायची आहे की बरेचसे विद्यार्थी आणि पालक फोनवरती असं विचारतायत की आता ही शेवटची फेरी आहे आणि ह्याच्यामध्ये ओपन टू ऑल ही नक्की काय आहे, हाच भाग एक त्या पालकांना आणखी समजलेला नाहीये, त्याबद्दल थोडंसं तुम्ही सांगा.
ओके, ओपन टू ऑल ह्या फेरीचा अर्थ असा आहे की बऱ्याच महाविद्यालयामध्ये काही कॅटेगरीच्या जागा शिल्लक आहेत, म्हणजे ST कॅटेगरीचे विद्यार्थी मिळत नाहीत, EWS चे विद्यार्थी मिळत नाहीत किंवा SCBC चे विद्यार्थी, काही विद्यार्थ्यांनी दाखलाच काढलेला नाही, त्यामुळे अशा जागा शिल्लक आहेत. परंतु आता कॅटेगरीचा विषय येणार नाही. ज्या काही जागा भरायच्या आहेत, समजा आता आपल्या महाविद्यालयामध्ये ग्रँटेबल सायन्ससाठी ग्रँटेबल आणि नॉन ग्रँट असा आहे, कला शाखेसाठी ग्रँटेबल आहे, वाणिज्यासाठी ग्रँटेबल आणि नॉन ग्रँट अशा वेगवेगळ्या शाखा आहेत. तर कला शाखेसाठी जर आपण विचार केला तर कला शाखेसाठी भरपूर जागा शिल्लक आहेत आणि तिथे कॅटेगरीचा विषयच नाही. आता ज्या काही समजा 200 जागा शिल्लक आहेत तर कोणतेही विद्यार्थी आले तर त्यांना डायरेक्ट प्रवेश मिळू शकतो, परंतु त्यांनी काय केलं पाहिजे तर ऑनलाईन कॅप फॉर्म भरला पाहिजे. सायन्ससाठी कसं आहे, ग्रँटेबलच्या 70 जागा रिकाम्या आहेत आपल्या महाविद्यालयामध्ये आणि नॉन ग्रँटच्या एक 100 जागा रिकाम्या आहेत. आता ह्याला कॅटेगरी कुठलीही फॉलो राहणार नाही, तर त्या ह्या ज्या 70 जागा आहेत त्या मेरिटनुसार भरल्या जाणार. समजा आपल्याकडे 100 विद्यार्थ्यांनी ऍप्लिकेशन केले आणि आपल्याकडे जागा किती आहेत, 70 जागा आहेत, तर पहिल्या 70 विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये प्रवेश मिळणार, म्हणजे त्यांना अलॉट होणार डायरेक्ट महाविद्यालय. राहिलेल्या 30 विद्यार्थी वंचित राहतील. म्हणून काय करायचं आहे तर दुसरे ऑप्शन पण निवडायचे आहेत. म्हणजे आपण फक्त ग्रँटेबल एकच ऑप्शन निवडून गप्प बसायचं नाही, दुसरा नॉन ग्रँटचा ऑप्शन आहे, त्यात पण जागा शिल्लक आहेत, तो निवडायचा. आपले जर मार्क आणखी कमी असतील तर आपण राजाराम कॉलेज असेल, विवेकवर्धिनी आहे, उमा कॉलेज आहे, प्रोग्रेस महाविद्यालय आहे, अशा महाविद्यालयांची पण निवड करणं गरजेचं आहे आता. कारण असं म्हटलेलं आहे की हा शेवटचा राऊंड आहे, परंतु असं सांगता येत नाही. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत शेवटचा विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेमधून प्रवेश घेत नाही तोपर्यंत प्रवेश चालू राहणार आहेत. आणि ओपन टू ऑल फेरी आहे, पण आपल्याला प्रवेश ज्या महाविद्यालयामध्ये घ्यायचा आहे आता त्या महाविद्यालयामध्ये जागा शिल्लक राहतील का ह्या फेरीनंतर, ते शिल्लक राहणं अशक्य आहे.
नाही.
कारण आता बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरत आहेत आणि भरावा त्याने आता.
आता दुसरा एक मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की ग्रँटेबल आणि नॉन ग्रँटेबलचे जे ॲडमिशन्स आहेत, तर बरेचशा पालकांना असाही समज आहे की आता इथून पुढे जास्त पैसे भरावे लागतील का ॲडमिशनसाठी, तर त्याबद्दल काय खुलासा कराल?
बरोबर आहे. आता ग्रँटेबल आणि नॉन ग्रँट याची जी ठरलेली फी आहे ती तुम्हाला नेटवरती दिसते. म्हणजे ते महाविद्यालय निवडत असताना तुम्हाला ती नॉन ग्रँटचं जर आपण निवडलं तर त्याची फी दिसते, सेल्फ फायनान्स असेल तर त्याची पण फी दिसते.
बर.
परंतु माझ्या अंदाजानुसार मी आता जे पाहिलेले आहे, तुमचं अनुदान असू द्या, विनानुदान असू द्या, सेल्फ फायनान्स असू द्या, आपल्या पंढरपूर तालुक्यामधली ही जी कॉलेजेस आहेत त्या कुठल्याच कॉलेजची फी ही 10,000पेक्षा जास्त नाही असं मला वाटतंय.
बर.
म्हणजे आपण जे नेटवरती बघितलेलं आहे आता पसंतीक्रम देताना, तर त्यामध्ये असं दिसतंय की 10,000पेक्षा कुठल्याही कॉलेजची फी जास्त नाही.
जास्त नाही आहे असं.
मग ग्रँटेबलला थोडीशी कमी असते, समजा 800-900 रुपये फी असते, पण नॉन ग्रँटला 8,000 ते 10,000 या दरम्यान फी राहते. याच्यापेक्षा जास्त फी कुणालाही ह्या फेरीचं शेवटची फेरी म्हणून घेता येणार नाही, परंतु जी ठरलेली फी आहे ती मात्र द्यावी लागणार आहे.
बर. ओके. आता दुसरा एक मुद्दा असा इथं आहे की जर ॲडमिशन समजा एखाद्या कॉलेजला घ्यायचं झालं मुलाला, तर त्यांनी किती ऑप्शन त्या ठिकाणी जास्तीत जास्त निवडावे किंवा एकच ऑप्शन निवडला तर त्याला तिथं मिळू शकेल का?
हा, आता मी ते सांगितले की एकच ऑप्शन मिळाला. समजा आपल्याकडे 50 जागा आहेत असं कन्सिडर करू आपण, 50 जागा आहेत आणि 70 विद्यार्थ्यांनी ऍप्लिकेशन केले, 70 students applied for that 50 vacancies.
बर. seats.
काय होईल मग, तर 50 विद्यार्थ्यांना मेरिटनुसार लागतील आणि 20 विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहतील.
बर.
म्हणजे त्यांना एकच ऑप्शन निवडलं तर त्यांना पाचव्या फेरीनंतरही काय त्यांच्या हाती लागणार नाही, म्हणून त्यांनी एकापेक्षा जास्त ऑप्शन निवडणं गरजेचं आहे.
ओके.
आता
म्हणजे ह्या 70मध्ये फक्त एकच क्रायटेरिया की जो मेरिट असेल, याच्यामध्ये रिझर्वेशन वगैरे कुठलंच लागू नसेल.
हा तोच तो विद्यार्थी काही लागू राहणार नाही.
ओके.
आणखी एक सर्वात महत्वाचं आहे की चौथ्या फेरीपर्यंत काही विद्यार्थी असे म्हणतात की तुम्हाला पण फोन येतात की मला आता ऍडमिशन कॅन्सल करायचं आहे किंवा मी ऍडमिशन कॅन्सल केलंय, मला इथे इथं ऍडमिशन मिळालं होतं, मला आता करमत नाही, मग मला तिथलं ऍडमिशन कॅन्सल करायचं आणि शेवटच्या फेरीमध्ये यायचं आहे.
बर. हो हो हो. बर. बर.
तर आता ज्यांनी चौथ्या फेरीमध्ये पर्यंत प्रवेश घेतलेला आहे त्यांना आता कॅन्सल करता येत नाही, कारण आता डेटच तशा नाहीत कॅन्सल करण्याच्या.
बर.
ज्यावेळेस ऍडमिशन प्रोसेस चालू असते, म्हणजे ऍडमिशन घेणं देणं चालू असतं, त्यावेळेस आपल्याला कॅन्सल करता येतं. म्हणजे चौथ्या फेरीच्या दरम्यान ज्यावेळेस ऍडमिशन चालू होतं त्यावेळेस कॅन्सल करता येते, किंवा तिसऱ्या फेरीच्या वेळेस ज्यावेळेस ऍडमिशन प्रक्रिया चालू असते, महाविद्यालयात प्रत्यक्ष जाऊन आपलं ऍडमिशन घ्यायचं असतं, अशा वेळेस कॅन्सलचा पण ऑप्शन असतो. आता कॅन्सलचा ऑप्शन नाही, लॉक झाले, आता ऑप्शनच नाही कॅन्सलचा.
म्हणजे ते आता लॉक झालेलं आहे.
परंतु ज्यांनी ऑलरेडी कॅन्सल केलेला आहे आणि प्रवेश कुठे घेतलेला नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र आता 4 आणि 5 ऑगस्टला पसंतीक्रम देता येतोय.
नाही. ओके.
त्यांनी कुणी नवीन फॉर्मच भरलेला नाही, डिप्लोमासाठी प्रयत्न करत होते, त्यांना सुद्धा आपल्याला पहिल्यापासून फॉर्म भरता येतोय. फॉर्मचे दोन भाग आहेत. भाग क्रमांक 1, त्याच्यामध्ये तुमची पर्सनल डिटेल आहेत, मार्क्स आहेत, तुमचं रिझर्वेशन आहे, त्यानंतर पैसे भरायचे. आणि सेकंड जो पार्ट आहे तो कॅप आहे. तर कुठलाही पार्ट तुमचा भरायचा राहिलेला असू द्या किंवा तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या असू द्या, त्या सगळ्या दुरुस्त करता येणार आहेत. त्यासाठी फक्त 2 दिवस आहेत, 4 आणि 5 ऑगस्ट 2025. आता विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की ते फोनवर विचारतात मी आता काय करू, तर असं न करता प्रत्यक्ष महाविद्यालयामध्ये यायचं आहे आणि मग तुमचा लॉग इन ID password हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्या लॉग इन ID पासवर्डच्या सहाय्याने लॉग इन केल्यानंतर तुमची समस्या कळणार आहे. फोनवरती तुम्ही जर समस्या विचारली तर ती समस्या सॉल्व्ह होऊ शकत नाही.
नाही.
तेव्हा त्यामुळे प्रत्यक्ष तुम्ही 4 व 5 ऑगस्टला या आणि तुमची समस्या 100% सॉल्व्ह होणार आहे.
ओके, खूप छान सर, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आमच्या विद्यार्थ्यांना व पालकांना दिली. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ह्याचाही खूप चांगल्या पद्धतीने फायदा घेऊन आपण ह्या सिस्टीममध्ये कुठं बाजूला पडणार नाही आणि ह्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या विद्यार्थ्यांना होऊन प्रत्येक विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळावं याच्यासाठी काय केलं पाहिजे याबद्दलची खूप सखोल माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये दिली. त्याबद्दल मी आपले खूप खूप ह्या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद सर.